आहोत. वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनवणे. येत्या काळात शेती आणि जलसंवर्धन क्षेत्रात नवीन दृष्टिकोन बाळगणे गरजेचं आहे. यासाठी पुढील शतकाचा वेध घेऊन आज कार्य करणे गरजेचं आहे. प्रत्येकाने भविष्याचा वेध घेऊन उद्दिष्टपूर्ती करावी, त्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आत्मसात करावे, असे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने नितीन गडकरी यांना शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी खासदार अनिल बोंडे, बळवंत वानखेडे, आमदार संजय खोडके, सुलभा खोडके, प्रवीण पोटे, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, कमलाताई गवाई आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे बालस्नेही पुरस्कार दोन हजार चोवीस अंतर्गत उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सौरभ कटियार यांना बाल हक्कासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल नुकतेच मुंबई इथं गौरवण्यात आलं. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील बालकांच्या हक्कासाठी अनेक प्रभावी योजना राबवण्यात आल्या आहेत. विशेषतः बालविवाह प्रतिबंध, बालकामगार निर्मूलन आणि शिक्षण हक्कांच्या अंमलबजावणीसाठी महत्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाने पुरस्कारासाठी निवड केली. मार्च महिन्यापासून उन्हाच्या झळा जाणवतात. त्याची तीव्रता मार्चपासूनच मे पर्यंत वाढते. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होणे, अशक्तपणा वाढणे, काम कमी केले तरी जास्त थकवा जाणवणे, तसेच घामावाटे पोषक द्रव्य शरीराबाहेर टाकली जाण्यास सुरुवात होते. तापमान बदल आणि वाढत्या उष्णतेमध्ये पुरेशी काळजी घेतली नसल्यास उन्हाळ्यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नागरिकांनी उन्हाळ्यात आरोग्य सांभाळावे असे आवाहन आरोग्य यंत्रणेने दिले आहे. उन्हाळ्यात उद्भवणाऱ्या समस्यांमध्ये प्रामुख्याने अतिसाराचे प्रमाण, पचनक्रियेशी संबंधित आजार आणि उष्माघाताचा समावेश असतो. याशिवाय त्वचेसंदर्भात समस्या देखील उद्भवतात. उघड्यावरील अन्न किंवा द्रव्य पदार्थ खाण्यापिण्यात आल्याने पचनाशी संबंधित आजार उद्भवू शकतात. याबाबतीत नागरिकांनी दोन पद्धतीने काळजी घ्यावी. यात पहिले म्हणजे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊ देऊ नये आणि दुसरे म्हणजे विनाकारण उन्हामध्ये बाहेर जाऊ नये. थेट सूर्यप्रकाशाशी संपर्कात असताना छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक वस्तू डोके झाकण्यासाठी वापरावे असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. अमरावती जिल्हा प्रशासनातर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आयोजित वॉकथॉनमध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. तसेच समारोपीय कार्यक्रमात विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा सन्मान करण्यात आला. विभागीय क्रीडा संकुलात आयोजित कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन वॉकथॉनला हिरवी झेंडी दाखवले. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागते. अभ्यास आणि मेहनत करण्याची तयारी असल्यास कोणत्याही क्षेत्रात हमखास यश मिळतं असा कानमंत्र जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्हाभरातून असलेल्या विद्यार्थ्यांना दिला. दिव्य सेवा सोशल सेंटरच्या वतीने राबविण्यात आलेल्या उपक्रमात जिल्हाधिकारी आणि विद्यार्थ्यांची भेट घालून देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणाने संवाद साधला. बेलोरा येथील विमानतळाचे काम पूर्ण झाले आहे. या विमानतळावरून प्रवासी विमानसेवा सुरू होणार आहे. त्यामुळे अमरावतीकरांची स्वप्नपूर्ती होईल. अर्थसंकल्पात विमान प्रवासाची सेवा सुरू करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. याबद्दल पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आभार मानले आहे. उद्योग क्षेत्रामध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार आणि व्यवसायांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी विभागस्तरीय गुंतवणूक शिखर परिषद नुकतीच संपन्न झाली. विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा यावेळी उपस्थित होते. विभागीय आयुक्त श्रीमती सिंघल तसेच जिल्हाधिकारी श्री कटियार यांच्या हस्ते यावेळी उद्योजकांसमवेत बत्तीस सामंजस्य करार करण्यात आले. गुंतवणूक शिखर परिषदेत जिल्ह्यातील प्रमुख उद्योग क्षेत्राबाबत नवउद्योजकांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. वायगाव तालुका भातकुली येथील कायदेविषयक जनजागृती शिबिरात कुष्ठरोगाबद्दल जनजागृती करण्यात आली. सन दोन हजार सत्तावीस पर्यंत अमरावती जिल्हा स्तरावर कुष्ठरोग प्रसार निर्मूलनाचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे कायदेविषयक जनजागृती शिबिर घेण्यात आले. यात सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग कार्यालयामार्फत कुष्ठरोग आजार आणि त्यासंबंधित कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनूने. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.